यार काय लाईटी लावल्यात बघा. गणपती डेकोरेशनसाठी जे उत्सुकलेले आहेत त्यांच्यासाठी आजचा हा व्लॉग असणार आहे. इथे बघू शकताय मित्रांनो, माझ्या पाठच्या साईडला बघा, इथे लाईट्सच light इथे लावलेले आहेत बघा आणि नवीन नवीन लाईट्स इथे अवेलेबल झालेले आहेत. आणि आता ह्या लाईट्सचं स्टार्टिंग काय असेल ते पण आपण ह्या व्लॉगमध्ये जाणून घेणार आहे. जो जो त्यांच्याकडे स्टॉक आहे त्यांचे आपण प्राइजेस घेणार आहोत. डेकोरेशनसाठी जर तुमचं नियोजन असेल तर ह्या बऱ्याच साऱ्या मी लाईट्स आज तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला इथे कुठेतरी आज डेकोरेशनचा फायदासुद्धा होईल. बरीच लोकं अशी कन्फ्युजनमध्ये असतात की नक्की डेकोरेशन कसं करावं, काय करावं, आणि जर का एखादा असा व्लॉग आपल्या नजरेसमोर आलाच तर त्याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग सापडतात. तसाच लाईट्सचा जो बाप्पा, लाडके बाप्पा जे बसणार आहेत 27 ऑगस्टला जे गणेश चतुर्थी असणार आहे आणि त्याच्यासाठी आत्ता लोकांची सर्वीकडे लगबग पाहायला मिळते किंवा अजून काय काय गोष्टी असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांचे आपण आता सर्वीकडे डिटेल्ससुद्धा घेणार आहेत. तर चला मित्रांनो, पाहूया यांची स्टार्टिंग रेंज काय असेल आणि एंड काय असेल, हे सर्व आपण ह्या आजच्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आता तर माहिती आहे सध्या सर्वत्र ठिकाणी बाप्पांचं आगमन होणार आहे आणि ज्या लाडके बाप्पा आपले सर्वांच्या घरोघरी येणार आहेत. तर मोठा प्रश्न तो म्हणजे डेकोरेशनचा. आणि डेकोरेशनसाठी तर बरेच लोकांना असं नेहमी वाटत असतं की आपलं डेकोरेशन चांगलं व्हावं आणि आपले लाडके बाप्पा त्या डेकोरेशनमध्ये बसावेत. तर मी एक असा चांगला तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन येतो आहे. तर मित्रांनो, मी जाणार आहे लोहारचाळमध्ये, पनवेलवरून निघणार आहे आणि तुम्हाला त्या लोहारचाळ मार्केटला येण्यासाठी कोणता रस्ता खूप इझी जाईल आणि काय रेंज असेल या सर्वांचा रेट्स आपण ह्या आजच्या ब्लॉगमध्ये देणार आहेत. तर मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार हा तुमच्यासाठी आजचा. तर फायनली मित्रांनो, आपण CST स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि CST स्टेशनवरचा जो ब्रिज आपण बघतो त्या ब्रिजला आपण आहे. आणि माझ्या राईट साईडला आपण बघतो तर ह्या साईडला मस्जिद बंदर ह्या साईडला ज्या गाड्या जातात. त्याच्यानंतर माझ्या लेफ्ट साईडला बघाल तर इथे VT station आहे आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे की ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे ते म्हणजे लोहार चाळला. आणि हेच एक असं मार्केट आहे की लोहार चाळ, की स्वस्त दरामध्ये light आणि नवीन नवीन light तुम्हाला घ्यायला भेटतात. आता सध्या तर आपण बघतोय की गणपतीची लगबग सर्वीकडे चालू झालेली आहे आणि ह्यावर्षी गणपती 27 ऑगस्टला 2025 गणेश चतुर्थी असणार आहे. त्यामुळे आता लोकांची सर्च करणं हे सर्वीकडे लगबग झालेलीच आहे. चला आपण जाणार आहे, आपण राईट साईडनं सरळ खाली उतरणार आहेत आणि शॉर्टकट रस्ता आहे.
सरळ आल्यानंतर हा शॉर्टकट मार्ग आहे, सर्वात शॉर्टकट हाच आहे. आणि इथे सरळ आपण जो बघतोय बूट मेकर शॉप आहे. आणि इथे आपल्याला हा जो मेन रोड दिसतोय हा मेन रोड आपल्याला इथला क्रॉस करायचा आहे. क्रॉस करून आपल्याला पलीकडच्या साईडला जायचं आहे. आणि ह्या साईडला आपल्याला आता इथे जो बघतोय शॉप आहे डॅस्को, आणि ती साईडची जी गल्ली गेली आहे पूर्ण लाइटिंगचे शॉप्स तुम्हाला भेटणार आहेत. आणि इथेच आपण आता हे रोड क्रॉस करून त्या साईडला चाललेलो आहे, जो माझा हात दाखवतोय. मित्रांनो, आपण लोहारचाळ इथे पोहोचलेलो आहे आणि आपण बघितलं तिकडून रस्ता क्रॉस करून आपण इथे आलो लोहारचाळीमध्ये. आणि जो मला फायनली एक शॉप जो दिसला आहे, इथे बऱ्याच साऱ्या light अवेलेबल आहेत आणि ह्या शॉपला आपण आता एंट्री मारतोय. तर चला आतमध्ये एंट्री करूया, बघूया. यार काय लाईटी लावल्यात बघा. गणपती बाप्पाचे डेकोरेशनसाठी जे उत्सुकलेले आहेत त्यांच्यासाठी आजचा हा व्लॉग असणार आहे. इथे बघू शकताय मित्रांनो, माझ्या पाठच्या साईडला बघा लाईट्सच light इथे लावलेले आहेत बघा. आणि नवीन नवीन लाईट्स इथे अवेलेबल झालेले आहेत. आणि आता ह्या लाईट्सचं स्टार्टिंग काय असेल ते पण आपण ह्या व्लॉगमध्ये जाणून घेणार आहे. इकडे जो जो त्यांच्याकडे स्टॉक आहे त्यांचे आपण प्राइजेस घेणार आहोत आणि काय काय त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि गणपती डेकोरेशनसाठी जर तुमचं नियोजन असेल तर ह्या बऱ्याच साऱ्या मी लाईट्स आज तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला इथे कुठेतरी आज डेकोरेशनचा फायदासुद्धा होईल. बरीच लोकं अशी कन्फ्युजनमध्ये असतात की नक्की डेकोरेशन कसं करावं, काय करावं. आणि जर का एखादा असा व्लॉग आपल्या नजरेसमोर आलाच तर त्याच्यातून आपल्याला काहीतरी मार्ग सापडतात. तसा लाईट्सचा लाडके बाप्पा जे बसणार आहेत 27 ऑगस्टला जे गणेश चतुर्थी असणार आहे आणि त्याच्यासाठी आत्ता लोकांची सर्वीकडे लगबग पाहायला मिळते. बरेच सारे लोक काही लाईट्स असतील किंवा अजून काही डेकोरेशनसाठी जे आर्टिफिशियल फुलं असतात किंवा अजून काय काय गोष्टी असतात, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांचे आपण आता सर्वीकडे डिटेल्ससुद्धा घेणार आहेत. तर चला मित्रांनो पाहूया यांची स्टार्टिंग रेंज काय असेल आणि एंड काय असेल, हे सर्व आपण ह्या आजच्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ह्या वेली कशा आहेत दादा ह्यावाल्या?
कोणती? ही वेली तुम्हाला येणार 4 बाय 10 फूटची वेली येणार, 7-8 कलर येणार.
हां,
हे तुम्हाला येणार 600 रुपयाला पीस येणार.
अच्छा, म्हणजे प्राईस सर्वांची सेमच असणार आहे ना फक्त?
सेम सेम. नंतर तुम्ही अशी घेतली 3 बाय 10 फूटची येणार, त्याच्यामध्ये कलर भेटणार.
हां, हे ह्याला light असेल का?
हा light सर्व light सोबत आहे तुम्हाला.
अच्छा, एक light दाखवाल का लावून?
ह्याचं किती म्हटलं तुम्ही?
ही 200 रुपयाला येणार तुम्हाला, 3 बाय 10 फूटची 10 लडी येणार.
200 रुपये. अच्छा, 3 बाय 10चा आहे का?
हां, गणपतीच्या मागेला साईडला तुम्ही लावू शकतो.
त्याच्यानंतर अजून हां साईड जो गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला शोभून दिसेल अशी एक light, हे जसं की स्टार आहे, तिथे स्टार light आहेत. आणि ह्या पण तुम्ही अशा मध्ये मध्ये लावू शकता की वरच्या स्पेसला लावू शकतो आपण.
नाही, तुम्ही बघा, हे दोन दुकान सोडून तुम्ही घेतला नंबर तरी आता
ह्या LEDच्या पट्ट्या आहेत. इकडे जर का झाडाला वगैरे आजूबाजूला झाड असेल तर झाडाला वगैरे लावू शकता.
तुम्हाला सिलिंगचा ॲडजस्ट करायचा एक ठिकाणी लागायचं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी लावायचं?
जर डेकोरेशनच्या ठिकाणी जर आपण झाड असं लावलं असेल तर ह्याच्यातल्या ह्या पट्ट्या आपण सोडू शकतो.
जास्त वजन नाही. हां, जास्त जास्त वजन नाही, एकची जास्त वजन नाही येणार.
हे पिकॉक light आहे, हा आपण खाली पण ठेवू शकतो.
मेंटेनन्स काय नाही तुम्हाला, 2-3 वर्ष काय मेंटेनन्स नाही, ते चेंज होतं ते.
हे एक नवीन प्रोडक्ट आणलेलं आहे त्याने.
हा होतं ना, असं निघते बघा.
हे काय फिरतं काय?
काय नाही,
नाही ना? याची किती कॉस्ट आहे?
भरपूर आयटम आहे ना.
अच्छा, याचा किती आहे तरी कॉस्ट किती आहे याची?
ही 1400 रुपयाची.
1400 रुपये ना. अजून पण आपल्याला जर का मेन एंट्रीसाठी जर लावायचे असतील तर हे पॉट आहेत. तर हे पॉट ना मेन एंट्रीसाठी खूप फायद्याचे आहेत बघा. जर मोठं डेकोरेशन असेल तर मोठ्या डेकोरेशनसाठी हे पॉट खूप यूज होणार आहेत आपल्याला. आणि हे बघा इथे मोठ्या मोठ्या light आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला इकडेच कंप्लीट झालेला आहे. जो लाईट्स मार्केटला आपण आलो होतो लोहारचाळमध्ये, जे तुम्हाला लाईट्स वगैरे सगळ्या ज्या दाखवल्या आहेत, जे बाप्पा लाडके बसणार आहेत डेकोरेशनमध्ये त्यांच्यासाठी लागणाऱ्या लाईट्स ह्या आपण आज कंप्लीट केलेल्या आहेत ह्या व्लॉगमध्ये. आणि तसंच मी जाता जाता एक शॉप मला दिसला जी लहान मुलांचे कपडे इथे चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीमध्ये आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत. तर मी एक माझी छोटी मुलगी आहे मृणाल, हे तिच्यासाठी हा मी एक घेतलेला आहे नाईट सूट. तर बघूया, हा एक आपल्याला 750 सांगितलेत, पण तो आपल्याला 350 मी मागत होतो, पण 350 नाही 400, हां 400 ना, 400ला आपल्याला डन झालेला आहे आणि तो आपण घेऊन चाललो आहे. आणि व्हिडिओ आता इथेच थांबवतो आहे. सो मित्रांनो, बाय बाय.